श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. विवेक हाती धरून घेतलेलं काम अखेरपर्यंत करीत राहणं यात जीवनाची सार्थकता आहे. समर्थ म्हणाले, आपण आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारची कामं करत असतो. जी कामं आपल्याला सोपी वाटतात ती सुद्धा आपण करतो, जी कामं आपल्याला अवघड वाटतात ती सुद्धा आपण करतो. परंतु जी सोपी सोपी वाटतात ती आपण जास्त करतो, जी अवघड वाटतात ती कमी करत असतो. कारण का ते होईल की नाही होणार, मनामध्ये प्रश्न उभा राहतो, माझ्याच्याने होईल की नाही होणार. परंतु समर्थ म्हणाले, प्रयत्न प्रयत्न जे येत नाही ना त्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. प्रयत्न करा, प्रयत्नांती परमेश्वर. फक्त आपण सुविचार वाचतो, फळ्यावर लिहित असतो, परंतु बघा प्रत्यक्षात आपण कार्य करत नाही. म्हणजेच काय, विवेकाने आपल्याला कार्य करता आलं पाहिजे. हाती घेतलेलं काम शेवटपर्यंत आपल्याला टिकवता आलं पाहिजे. ते काम आपल्याला करणं गरजेचं आहे. कारण आपण जोपर्यंत एखादं काम करीत असताना आपल्याला कुठपर्यंत पोहोचायचं आहे हेच जर माहीत नसेल तर उपयोग काय, बरोबर की नाही? विवेकाने हाती धरून घेतलेलं काम म्हणजेच काय, शेवटपर्यंत आपल्याला ते काम करणं गरजेचं आहे. आपण बघा भर उन्हात खेळत असतो, आपल्याला मॅचमध्ये सिलेक्ट व्हायचं आहे. क्रिकेट हा आपला बघा प्रत्यक्षपणे छंद आहे आणि त्यासाठी आपण भर उन्हाम भर पावसामध्ये भर थंडीमध्ये आपण खेळत असतो, सराव करत असतो. पण प्रयत्न करत असताना सर्वच जण बघा संपूर्ण जगामध्ये देशामध्ये मुलं मुली खेळत असतात, त्यातून आपल्याला सिलेक्ट व्हायचं आहे. अनेक परीक्षा असतात, त्या परीक्षेमध्ये सर्वजण बघा सातत्याने अभ्यास करत असतात. आपण सुद्धा अभ्यास करत असतो, परंतु आपल्याला सुद्धा नंबर पटकावायचा आहे, त्यासाठी आपण मेहनत करत असतो. परंतु सिलेक्ट व्हायचं आहे त्यासाठी आपण रात्रंदिवस मेहनत करतो की नाही? जर आपण शून्यावर बाद झालो तर आपण काय करणार? दुसऱ्या वेळेला बघा आपण विचार करणार, अरे आपला कॉन्फिडन्स डळमळीत झालेला आहे, आत्मविश्वासाने आपण गेलो परंतु काय झालं नाही, कारण ओव्हर कॉन्फिडन्स होता, कारण मी एवढा सराव केलेला आहे, मा माझ्यासारखा दुसरा कोणीही नाही आहे. परंतु शेवटी आपण शून्यावर बाद झालो. तिथे ओव्हर कॉन्फिडन्स नसावा. जो आपला कॉन्फिडन्स आहे, आत्मविश्वास आहे ना, तिथे पूर्ण विश्वासतेने खेळता आलं पाहिजे. सातत्य आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे. परीक्षा आहे, आपण वर्षभर अभ्यास करत असतो तेव्हा बघा परीक्षेला आपल्याला चांगले मार्क मिळत असतात. उद्या परीक्षा आहे आणि आजपासून जर अभ्यासाला लागलो, होईल का सर्व विषयांचा अभ्यास? शक्यच नाही ना. मग जर आपण विचार जर केला तर त्यामध्ये सातत्यपणा असलं पाहिजे. जर मॅच असेल किंवा कुठलाही खेळ असेल, त्या खेळामध्ये सातत्यपणा, त्याचा सराव, प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे ना. उद्या मॅच आणि आजपासून बॅट आणि बॉल घेऊन मैदानात गेलो, नाही होणार. हा ओव्हर कॉन्फिडन्स होतो, बरोबर की नाही? मग आपल्याला शेवटपर्यंत ते काम करणं गरजेचं आहे. मग शेवटपर्यंत आपण काम कुठलं करायचं आहे ज्यामुळे आपल्यामध्ये बघा सातत्यपणा टिकेल. जे काम आपल्या आवडीचं आहे तेच काम आपण करणं गरजेचं आहे. जे काम आपल्याच्याने होतं आहे ते आपण काम करणं गरजेचं आहे. म्हणजेच काय, आता विचार करा, कुठलंही काम केलं लोकं हसण्यासारखीच असतात ना, लोकं हसायलाच असतात. चांगलं काम केलं तरी लोकं हसणार, वाईट काम केलं तरी डबल हसणार, पण हसणार. मग आपण असं काम करायचं की आपल्यासुद्धा चेहऱ्यावर हसू असणं गरजेचं आहे आणि दुसऱ्यांच्या चेहऱ्यावर सुद्धा हसणं, हसू असणं गरजेचं आहे. जीवनाचं खरं समाधान कशामध्ये दडलेलं आहे? ज्याप्रमाणे कोणताही निर्णय घेत असताना किंवा कार्याला सुरुवात करत असताना बुद्धीचा वापर करणं आणि योग्य काय अयोग्य काय याचा विचार करणं म्हणजेच सत्सत विवेक बुद्धीला बघा, ज्याप्रमाणे सत्सत विवेक बुद्धीने वागणं यातच खरं कौशल्य आहे, यातच खरी बघा मजा आहे. आपल्याला कळतं ना वाईट काय आहे चांगलं काय आहे. विचार सर्वजण करत असतात, परंतु बुद्धीचा वापर कसा करायचा, कशा प्रकारे बघा वापर करत असताना शेवटपर्यंत आपल्याला ते काम पूर्ण करायचं आहे. हाती घेतलेलं काम शेवटपर्यंत पाठपुरावा करणं, त्यात येणाऱ्या अडचणींवर मात करून ते पूर्ण करणं आणि निष्काळजीपणा न करता ते काम चिकाटीने पूर्ण करणं. जीवनाचा खरा अर्थ किंवा उद्देश पूर्ण करणं, जगण्याचा उद्देश आणि एक समाधानी आणि अर्थपूर्ण जीवन जगणं.
थोडक्यात काय, केवळ काम सुरू करणं पुरेसं नाही आहे, तर योग्य विचाराने आणि चिकाटीने पूर्ण करणं. आपण नुसतं काम करत आहोत, लोकांना दिसण्यासाठी जर आपण काम करत असो तर उपयोगाचं नाही, त्याला महत्त्व काही उरत नाही. परंतु कशा पद्धतीने तू काम केलेलं आहेस, जीवनाला एक नवीन दिशा, एक नवीन बघा पर्याय आपण प्रत्यक्ष शोधून काढला पाहिजे. त्या दिशेने आपण चाललं पाहिजे ना. नवीन रस्ता आपल्याला मिळालेला आहे, परंतु त्या रस्त्याने जर आपण गेलो नाही मग उपयोग काय? ध्येय गाठायचं आहे, मग त्यासाठी प्रयत्न करणं तर गरजेचंच आहे ना. म्हणून विवेकाने आपल्याला काम करता आलं पाहिजे. म्हणून समर्थ म्हणाले, कुठेही जाशील विवेक सहित जाणं, चांगल्या विचाराने चांगल्या संगतीने आपला देह असणं गरजेचं आहे. शेवटचं श्वास असेपर्यंत बघा काम हे अखेरपर्यंत, शेवटच्या क्षणापर्यंत करायचं आहे. आपल्याला ज्या गोष्टीमध्ये आवड आहे त्या गोष्टीमध्ये नक्कीच आपण उतरलं गेलं पाहिजे. माझा मित्र किंवा माझी मैत्रीण जर आपण जर असा विचार करत बसलो तर कधीच आपण पुढे जाणार नाही. म्हणजेच काय, माझा मित्र कॉमर्समध्ये या क्षेत्रामध्ये वळालेला आहे, माझी मैत्रीण आर्ट्स क्षेत्र क्षेत्रामध्ये गेलेली आहे, परंतु मी आता काय करू? मला कॉमर्सकडे जाऊ का आर्ट्समध्ये जाऊ का सायन्समध्ये जाऊ? मग विचार करतो, नाही माझा मित्र कॉमर्समध्ये गेलेला आहे, मग मी कॉमर्समध्ये जाणार. अरे पण त्याचं अकाउंटिंग म्हणजे त्याचं गणित कॅल्क्युलेशन उत्तमच आहे, आपल्याला अजून गणित जमत नाही आहे, मग तिथे जाऊन उपयोगाचं आहे का? नाही आहे. सायन्समध्ये जर आपण गेलो, बघा माझा मित्र सायन्समध्ये गेलेला आहे, त्याला फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स सर्व बघ सर्व त्याचं सायन्स उत्तमच आहे, आपल्याला ते जमत नाही आहे, मग तिथे जाणं कठीण आहे ना. मग आपण विचार करतो माझी मैत्रीण डॉक्टर झालेली आहे, मग मी सुद्धा इथे या डॉक्टरकीचा अभ्यास करून मी पुढे जाईन, परंतु आपल्याला बघा तेवढा कॉन्फिडन्स येत नाही आहे. आपण आजारी पडल्यावर गोळ्या औषधं घ्यायला घाबरतो, सुई आपल्याला दाखवल्याबरोबर बघा नको ती असं वाटते ना इंजेक्शन, आणि आपण दुसऱ्यांवर उपचार करत असताना बघा आपला आत्मविश्वास तेवढा होईल का? नाही होणार. म्हणजे सांगायचा मुद्दा काय, हाती धरलेलं काम आहे ना अखेरपर्यंत करणं खूप गरजेचं आहे, आणि अखेरपर्यंत तेव्हाच टिकेल जेव्हा प्रत्यक्षात ते काम आपल्या आवडीचं असेल तरच. नाहीतर कोणी जर सांगून जर आपल्याला सांगितलं हे काम तू कर, शक्यच नाही, या जन्मात तरी आपल्याला शक्य होणार नाही. कारण धरून बांधून आपल्याला जर कोणी काम करायला लावलं ना, ते काम आपण तिथंच टाकू आणि त्याला सांगू तुम्हीच करा, असं आपण बोलून सुद्धा दाखवू.
म्हणून आपल्या आवडीनिवडीचं जे काम असेल किंवा आपले अभ्यास करण्याची जी पद्धत असेल, आपलं खेळणं, बघा जे जे आपले छंद आहेत, जे जे आपली आवड आहे ती शेवटच्या अखेरपर्यंत करणं गरजेचं आहे. आणि त्यामध्ये सातत्य ठेवणं, प्रयत्न चालू ठेवणं हे महत्त्वाचं आहे. प्रयत्नांती परमेश्वर आहेतच, परंतु प्रयत्न करणं कधी सोडायचं नाही. म्हणून समर्थ म्हणाले, विवेक हाती धरून घेतलेलं काम अखेरपर्यंत करत राहणं यामध्ये जीवनाची सार्थकता आहे. म्हणून जीवन कशामध्ये आहे, जीवनाचं सार्थक कशामध्ये आहे हे शोधलं पाहिजे. जन्मता जायते अज्ञाना, संस्कारे ज्ञान उच्यते. जय जय रघुवीर समर्थ.